अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तर आजच्या स्वामी संदेशातून स्वतः स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील. त्याआधी तुम्ही आपल्या S V S Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रिय बाळा, तू माझा प्रिय भक्त आहे आणि मला तुझी काळजी आहे, म्हणून हा संदेश आज मी तुझ्यासमोर पाठविला आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी मनापासून इच्छा आहे, कारण आजच्या संदेशामधील शब्द तुझ्या आयुष्यात खूप मोठे बदल घडवून आणू शकतात आणि तुझ्या जीवनाला एक नवीन दिशा देतील. म्हणून शेवटपर्यंत एक भाग्यवान ठरशील. माझ्या बाळा, मला माहीत आहे तुझे हृदय आतून खूप तुटलेले आहे. तू आता गंभीर परिस्थितीतून जात आहेस, जिथे तू खूप काही सहन करतोयस, खूप काही गोष्टी मनात ठेवून जीवन जगत आहेस. फक्त माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या बाळा, घाबरू नकोस. तुझा हा विश्वास मी कधीच तुटू देणार नाही. फक्त वेळ थोडी खराब आहे, कारण काळ परमेश्वराला सुद्धा बदलता येत नाही. राम स्वतः देव असून त्याला सुद्धा खूप यातना सोसाव्या लागल्या. ती फक्त काही दिवसाची भोग आहे. थोडा धीर धर आणि माझ्यावर विश्वास ठेव, जसा आतापर्यंत ठेवला आहेस. तुझी चांगली वेळ लवकरच निश्चित येणार आहे. तुमचा परमेश्वर शक्तीवर, योजनेवर विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला खरे प्रेम आणि काळजी मिळेल. खूप सारा पैसा वेगवेगळ्या मार्गाने, चांगल्या मार्गाने तुमच्या जवळ येईल. लवकरच तुम्हाला जाणीव होईल की परमेश्वर तुमच्या मनासारखं करण्यासाठी उशीर करत होता, ते तुमच्या भल्यासाठी होते. त्यामुळे माझ्या योजनेवर विश्वास ठेव. जे घडतं आहे ते चांगलेच घडतं आहे आणि जे होणार आहे ते चांगलेच होणार आहे. गोष्टींच्या मागे धावू नको, कारण लवकरच मी तुमच्यावर आशीर्वाद देईन, तुमच्यावर कृपा करीन. ही तुमच्या परीक्षेची वेळ आहे आणि तुम्ही परीक्षेमध्ये पास होणार आहात हे मला माहीत आहे, कारण तुम्ही माझे प्रिय भक्त आहात. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माऊली, मी तुझं बाळ आहे आणि मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. तुमचा माझ्यावर विश्वास हा मला तुमच्याशी बांधून ठेवतो. जसे तुम्ही माझे स्मरण करत आहात तसंच मी तुम्हाला सदैव पाहत असतो. म्हणून माझ्या बाळा, जीवनात योग्य ते कर्म करत जा, कारण तुझ्या प्रत्येक कर्मावर माझी नजर आहे. या जीवन प्रवासात मी तुम्हाला मार्गदर्शन करेन आणि तुमचे रक्षणसुद्धा करेन. या चार गोष्टी नेहमी लक्षात ठेवा.
एक, मी तुमच्यासाठी मार्ग तयार करीन. नंबर दोन, मी तुमच्या लढाया लढत आहे. नंबर तीन, प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे. नंबर चार, माझ्या वेळेवर विश्वास आहे. या चार गोष्टी तुमचे जीवन खूप सोपे करतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. हीच शेवटी स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.